नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नांदेड या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर प्रसंगी मुस्लिमांना वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्यासंदर्भात केलेलं आवाहन आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेचे उमेदवार आणि विधानसभेचे उमेदवार यांचा प्रचार करताना प्रचार सभेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाला मोहम्मद पै पै पैगंबर यांच्या नावे मतदान करण्याची आव्हान केलेलं आहे. त्याचं कारण असं झालं की विधानसभेमध्ये त्याचं कारण असं झालं की राजस्थानमध्ये नुपूर शर्मा नावाच्या महिलेने मोहम्मद पैगंबराबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आणि त्या संदर्भामध्ये न्यायालयाने असा कुठल्याही प्रकारचा तिला दोष सिद्ध होत नाही, कारण असा कुठला कायदा नाही की देवदेवतांवर टीका केल्यानंतर त्यांना शिक्षा व्हावी आणि या गोष्टीचा बेस आधार घेऊन त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि मोहम्मद पैगंबराचा अपमान झाला, त्यांच्यावर टीका केली आणि म्हणून मुस्लिम समाजाचा रोष, परंतु कायद्यात तशी कुठल्याही प्रकारची तरतूद नसल्यामुळं त्या संदर्भात त्यांच्यावर शिक्षा झाली नाही. या अनुषंगाने प्रकाश आंबेडकरांनी असं सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला जर आपण सत्तेमध्ये आणला तर आम्ही देवदेवतांवर टीका करणाऱ्याला किमान पक्षी सात वर्ष शिक्षा होईल असं कायद्यात बदल करून तशा प्रकारचा कायदा तयार करू आणि तशा प्रकारचा कायदा तयार करताना संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार खासदार किंवा आमदार निवडून येणं आवश्यक आहे. आणि ही संधी वंचित बहुजन आघाडीने आगामी दोन हजार चोवीसच्या रूपानं मुस्लिम समाजाला दिलेला आहे. आणि मुस्लिम समाजाने नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराला तसेच विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीने उभे केलेले उमेदवार जे शिवसेना उद्धव गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या विरोधात उभे आहे त्यांना मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तशाच प्रकारे त्यांनी ओबीसीना देखील सांगितलेलं आहे की ओबीसीचा आरक्षण हे सरकारनं आपल्या इंटिरियर डाटा, जो काही लोकसंख्येच्या जनगणनेचा डाटा सुप्रीम कोर्टाकडे हजर न केल्यामुळे ओबीसीचं आरक्षण हे थांबलेलं आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी तसंच काँग्रेस, सेना, राष्ट्रवादी या सर्वोच्च वर्गीय लोकांना ज्याची जाणीव आहे आणि मुद्दामून त्यांनी या संदर्भामध्ये ओबीसीचं आरक्षण स्थगित दिलेलं आहे आणि त्यामुळे ओबीसीना राजकीय सवलती मिळत नाही. त्यामुळे आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये कायदा करण्यासाठी, ओबीसीच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी ओबीसीने सर्व मतभेद विसरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, उद्धव आणि शिंदे तसेच भारतीय जनता पार्टी किंवा अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी पार्टी यांच्या विरोधात मतदान करावं आणि वंचितचे आमदार निवडून आणावे, जेणेकरून विधानसभेमध्ये ओबीसीचा आवाज उभा राहील आणि ओबीसीच्या सवलती तयात चालू राहतील. आणि असं गंभीरपूर्ण प्रचंड अशा गर्दीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी आजारी असताना केलेला आव्हान आहे. आणि या दृष्टीनं बहुजन समाजानं, ओबीसीनं, चाळी माळी काष्टी बारा बलुतेदारांनी, तसंच जे प्रकाश आंबेडकर ज्यांचे प्रतिनिधित्व करतात, ज्या समाजाचे बौद्ध समाज आहे, जो आंबेडकरी समाज आहे, जो या देशाला दिशा देण्याचं काम करतो, त्याने देखील आपले मतभेद विसरून प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी उभे राहावं असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. एक अत्यंत मर्मभेदी असं भाषण आणि सर्वसामान्यांना, ओबीसींना, मागासवर्गीयांना तसंच या देशातील मुस्लिमांना जागृत करण्याचं एक भाषण, हृदयातनं केलेलं भाषण, अनेक संकटांना प्रतिवेश करून केलेलं भाषण अत्यंत महत्त्वाचं आणि मौलिक आहे. आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांच्या भाषणाची दखल मागासवर्गीय समाज घेईल, अल्पसंख्याक समाज घेईल आणि वंचित आघाडीकडे आपली मतदान करेल आणि जेणेकरून वंचित बहुजन आघाडीचे आमदार किंवा खासदार आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपला प्रभाव पाडतील, निवडून येतील. बघूया प्रकाश आंबेडकरांच्या कळकळीच्या आव्हानाला येथील मागासवर्गीय समाज, येथील आंबेडकरी समाज, येथील मुस्लिम समाज कशा प्रकारे प्रतिसाद देतो, याबद्दल आपलं म्हणणं काय जर कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.